या आंतरराष्ट्रीय बातमीनंतर आपण आता राज्यात येणार आहोत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत सागर बंगल्यावरती काल रात्री उशिरा बैठक झाली आहे आणि अमित शहा, देवेंद्र फडणवीस यांच्या जागा वाटपावरती चर्चा झाल्याची माहिती आहे. महायुतीत असलेल्या वादाच्या जागांवरचा तिढा अजूनही कायम आहे. त्यासाठीच काल अमित शहा यांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसोबत चर्चा केली आहे आणि त्यांना मार्गदर्शनही केलंय. काल शहा आणि फडणवीस यांच्यामध्ये झालेल्या चर्चेनंतर महायुतीच्या नेत्यांमध्ये रात्री उशिरा सह्याद्री निवासस्थानी चर्चा झाल्याचं कळतंय आणि या चर्चेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार हे देखील उपस्थित होते. अमित शहांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांसोबत जागा वाटपावर चर्चा केल्याची माहिती आहे.
Mahayuti जिंकण्याकरता जिंकण्याकरता मूलमंत्र अमितभाईंनी दिला. केंद्र सरकार, राज्य सरकारने केलेले जनकल्याणाचे कार्य, महाराष्ट्राच्या विकासाचे कार्य जे मोदीजीच्या सरकारने या महाराष्ट्राला दिले आहेत आणि डबल इंजिन सरकार, केंद्रातलं सरकार, राज्यातलं सरकार, हे डबल इंजिन सरकार चौदा कोटी जनतेच्या विकासाकरता, या महाराष्ट्राकरता जे काम करताय, हे काम घेऊन आम्ही घरोघरी जाणार आहोत, घर चलो अभियान करणार आहोत, प्रत्येक बूथवर आमची शक्ती आम्ही वाढवणार आहोत आणि यातून हा महाराष्ट्र महायुतीला जिंकणार आहोत.